साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. डीजेच्या तालावर नाचताना तरुणाचा हृदय विकाराच्या झटक्याने दुर्दैवी मृत्यू. सोलापुरात डीजेच्या तालावर नाचताना तरुणाचा हृदय विकाराच्या झटक्याने दुर्दैवी मृत्यू झाला. अभिषेक बिराजदार असे हृदय विकाराच्या झटक्याने दुर्दैवी मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे.
अभिषेक बिराजदार या तरुणाचा मृत्यूच्या काही क्षणाअगोदरच डीजेवर नाचतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. तरुण डीजेवर नाचून काही क्षण बाजूला थांबला आणि जागीच मृत्युमुखी पडल्याची माहिती समोर आली. या निमित्ताने कर्णकर्कश डीजेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.